इथं बघा 1 किलोच्या प्रमाणामध्ये ना राव मासा आहे हा, आणि हा राव मासा आहे ना अगदी पापलेट सारखा चवीला असतो. आता इथं ना हा धुवून घेतलाय स्वच्छ. यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आता इथं मी घालणार आहे 1 चमचा आलं लसूण पेस्ट, यामध्ये ना अर्धा चमचा हळद घालून घेऊया. आता इथं बघा मी घेतलंय हे मालवणी फिश फ्राय मसाला घेतलाय, हा सगळा घालून घ्यायचा आहे, लावून घ्यायचा आहे म्हणजे याला. ही मालवणी फिश फ्राय मसाला जो घातलाय ना मी, यानी चव खरंच खूप छान लागते. आता इथं बघा मालवणी लाल तिखट घेतलेलं आहे मी. आता इथं ना बघा मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय. तर कॉर्नफ्लॉवर ऐवजी आहे ना तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता, पण कॉर्नफ्लॉवरनी कसं होतं अगदी जास्त वेळ कुरकुरीत राहतो मासा, म्हणून कॉर्नफ्लॉवर घेतलाय मी. तर हे सगळं माशांना आहे ना एकत्र असं चोळून घ्यायचंय सगळे जिन्नस. आता इथं बघा मी घेतलंय हे आगळ घेतलंय, म्हणजे कोकम जी असते ना ती पाण्यामध्ये भिजत घातली आणि ह्या कोकमाचा कोळ आपल्याला यावर असा लावून घ्यायचा आहे. कोकमाचा कोळ जर नसेल ना तर तुम्ही ना चिंच सुद्धा घालू शकता. आणि बघा चुकूनही आहे ना मासा मॅरिनेशन करताना यामध्ये दही अजिबात घालू नका. काही जणांना सवय असते की आपण प्रत्येक वेळेस मॅरिनेशन करताना मटण किंवा चिकन त्यामध्ये आपण दही घालतो, तर चुकून सुद्धा आहे ना माशामध्ये दही घालू नका. आता हे सगळं व्यवस्थित असं चोळून घ्यायचंय. आता यामध्ये ना अगदी थोडासा असा लावत लावतच आगळ घालून घ्यायचंय. हे असं कॉर्नफ्लॉवर लावलं ना तर मसाला चांगला लागला जातो आतपर्यंत. ते बघा चांगलं आहे ना, याला मसाला लावून घेतलाय. आता मी काय करणार आहे ना, हे एक अर्धा तास असं साईडला ठेवून द्यायचंय आपल्याला. बरोबर आहे ना अर्धा तास झालाय आणि इथं ना तेल गरम करायला ठेवलंय मी. आता तेल चांगलं गरम करून घ्यायचं. आता या माशाला आहे ना वरतून काय कोटिंग वगैरे करत नाहीत, असा मासा आहे ना खूप छान लागतो. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोटिंग करू शकता, पण फक्त आहे ना असा खास मसाल्यातला हा मासा आहे ना चवीला खूप छान लागतो. तर मासा आहे ना खालच्या साईडला छान असा भाजलाय आणि हा मासा आहे ना आपण आता टर्न करून घेऊया.
आणि हा मासा आहे ना असाच बघा भाकरीसोबत छान लागतो. वरचं कोटिंग नसलं ना तरी जो हा मधला भाग आहे ना याला मॅरिनेशन चांगलं बसलेलं आहे, त्याच्यामुळे ना याची चव खूप छान लागते. आणि मुख्य म्हणजे हा मासा आपण 1 तास मुरत ठेवला होता ना, त्याच्यामुळे ना सगळा मसाला ना याच्या आतपर्यंत जातो. आता दुसऱ्या साईडनी सुद्धा आहे ना मासा व्यवस्थित असा पलटून घेणार आहे. आणि हा मासा आहे ना बघा नदीतला मासा आहे हा. समुद्रातले मासे तर आहे ना पावसाळा चालू असताना की समुद्रातले मासे लवकर येत नाही, म्हणून पावसाळ्यात तर शक्यतो बघा नदीतल्याच माशाची चव खूप छान लागते. आणि हा चांगला आहे ना पलटून पलटून असा 2-3 वेळा चांगला खरपूस भाजून घेते. तर मासा आहे ना चांगला 2-3 वेळा बघा असा पलटून पलटून भाजून घेतला आणि असा कडेला लावून द्यायचा, त्याच्यामुळे काय होतं चांगला कुरकुरीत हा मासा राहतो जास्त वेळ. आणि यामध्ये आपण तांदळाचं पीठ नाही घातलेलं तर कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. दुसरी बॅच सुद्धा आहे ना अशीच तळून घेते मी. तर बघा दुसरी बॅच सुद्धा घालून घेतली. मासे इथं तळून घेतलेत. यावर आहे ना थोडीशी कोथिंबीर आणि हा मासा आहे ना तळाला की अगदी लगेच ताटातच घ्यायचा. भाकरीसोबत ना हा मासा खूप छान लागतो. आणि मी काय करणार आहे आता मुलांना तर आहे ना गरम गरम तव्यातलाच काढून ताटात देणार आहे. त्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी नाही तर पहिल्यांदा मी 3 मासे तळून घेतलेत. तर या पद्धतीने ना तुम्ही असा मासा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. आणि मासे तळायचे किती राहिलेत ना ते तो सुद्धा तुम्हाला दाखवते मी. ते बघा हे तर तळायचे राहिलेले आहेत आणि गरम गरमच मासा हा सगळ्यांनाच मी ताटात देणार आहे खायला. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.